टरबुजा, पेंग्वीन, मिंधे, कोंबडी चोर, मंगळसुत्र चोर, मटनकरी अशा अनेक नावांनी महाराष्ट्रातील राजकारणी सध्या ऑन रेकॉर्ड एकमेकांचा उल्लेख करतात. जो जास्त खालच्या पातळीला जाऊन बोलू शकतो, समोरच्या नेत्यावर त्याच्या कुटुंबावर घाणेरडी टीका करू शकतो, तो तेवढ्या मोठ्या लेवलचा प्रवक्ता किंवा नेता. हीच गुणवत्तेची कसोटी आत्ताच्या राजकारणात आहे. पण मंडळी, आत्ताच्या राजकारणात, पूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृत नेते होते बरं का, त्यांचं उदाहरण अख्ख्या देशात दिलं जायचं. आज ज्यावेळी गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांच्या कुळाचा उद्धार केला तेव्हा याच सुसंस्कृत महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री राहिलेल्या यशवंतराव चव्हाण आणि त्यांचे कट्टर विरोधक आचार्य अत्रेंचा किस्सा आठवला. त्या किस्स्याची चर्चा अजूनही का होते याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचं दर्शन घडवणारा तो किस्सा नेमका काय होता हे समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल maharashtra katta. तो काळ होता संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा. त्यावेळी द्विभाषिक राज्य असणाऱ्या राज्याचे मुख्यमंत्री होते यशवंतराव चव्हाण. मुंबईसह महाराष्ट्र वेगळा झालाच पाहिजे म्हणून जनता रस्त्यावर उतरली होती. संयुक्त महाराष्ट्रासाठीच्या या लढ्याचे आघाडीचे चेहरे होते आचार्य प्रल्हाद केशव अत्रे. अत्रे आपल्या लेखणीतून भल्या भल्यांना पाणी पाजत होते. मोरारजी देसाई सरकारने रानटीपणाने हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा पंतप्रधानांपासून ते राज्यांपर्यंतचे Congress चे नेते हे महाराष्ट्रद्रोही आहेत असं आचार्य अत्रेंचं म्हणणं असायचं. द्विभाषिक राज्याच्या मुख्यमंत्री पदावर असलेल्या यशवंतराव चव्हाणांवर त्यांनी आपल्या मराठा या वृत्तपत्राच्या अग्रलेखातून टोकाची टीका केली. कुणीतरी यशवंतरावांना याच्यावर प्रश्न विचारला तेव्हा यशवंतराव चव्हाण म्हणाले, मी मराठा वाचत नाही. यावर चवताळलेल्या अत्रेंनी दुसऱ्या दिवशी यशवंतरावांना अग्रलेखातून जोरदार धारेवर धरलं. त्यांच्या अग्रलेखाचा मथळा होता, निपुत्रिक यशवंतरावांच्या हाती महाराष्ट्राची धुरा. या टीकेनंतर संपूर्ण महाराष्ट्रभरातून प्रतिक्रिया येऊ लागल्या. सर्वांचं लक्ष आता यशवंतराव चव्हाण याच्यावर काय बोलतील याकडे होतं. परंतु यशवंतरावांनी त्यांचा संयम सोडला नाही. त्यांनी आचार्य अत्रेंना फोन केला आणि म्हणाले, माझी पत्नी वेणू एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यात असताना तिच्यावर इंग्रजांनी लाठी हल्ला केला. त्यात तिचा गर्भपात झाला आणि गर्भाशय कायमचे निकामी झाले. यशवंतराव हे सांगताना ना अत्र्यांवर रागवले ना त्यांच्याबद्दल एकही अपशब्द काढला. मात्र त्यानंतर अत्रे थेट यशवंतरावांच्याच घरी आले. अत्यंत भावनिक होत त्यांनी त्यांची आणि वेणुताई यांची माफी मागितली. वेणुताई अत्रेंना म्हणाल्या, भाऊ त्यानिमित्ताने घरी तरी आला. तेव्हा अत्रेंना अश्रू अनावर झाले होते आणि यशवंतरावांनीही हसतमुखाने अत्रेंना माफ केलं.
मंडळी, हा होता त्या काळच्या सुसंस्कृत महाराष्ट्रातील दोन कट्टर विरोधक असणाऱ्या पण संयम ठेवत प्रसंगी एकमेकांच्या घरी जाऊन माफी मागणाऱ्या नेत्यांचा किस्सा. आज जेव्हा देशाच्या पंतप्रधानांच्या आईवर कुणी बोलले म्हणून बिहार बंदची हाक दिली जाते, कुणीतरी मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याची विटंबना करतो, कुणी मुख्यमंत्री devendra Fadnvis आंच्या पत्नीवर तर कुणी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या पत्नीवर वैयक्तिक टीका टिप्पणी करतो. त्यांचा आदर्श घेऊन त्यांचे कार्यकर्तेही सोशल मीडियावर याची मोहीम चालवतात. कुणी चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेल्या पवारांच्या तोंडावर टिप्पणी करतो तर कुणी त्यांना महाराष्ट्राला झालेला कोरोना म्हणतं. अहो, ही उदाहरणं न संपणारी आहेत. त्यावेळी इतिहास जमा झालेल्या सुसंस्कृत महाराष्ट्राची आणि त्याच्या नेत्यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. असो मंडळी, अत्रे आणि यशवंतरावांचा हा किस्सा तुम्ही याआधी ऐकला होता का? महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चिखल झालाय त्यावर तुमचं मत काय आहे? कमेंट करून सांगा. आणि महाराष्ट्रातील अशाच राजकीय आणि सामाजिक घडामोडींच्या माहितीसाठी maharashtra katta या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.